नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 27 सप्टेंबर 2025, वार आहे शनिवार. शेतकरी मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने ऑरेंज आणि रेड अलर्ट सुद्धा दिले आहेत, तर काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचे अलर्ट दिले आहेत. तसेच महाराष्ट्राच्या 15 जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस देखील आजच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे व शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झाले आहे. तर पाहणार आहोत मित्रांनो, आजच्या दरम्यान राज्याच्या नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये वातावरण कसे असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, सुरुवातीला विदर्भामध्ये पाहायचे झाले असता विदर्भात पावसाचा जोर आपल्याला आजच्या दरम्यान सर्वाधिक पाहायला मिळेल. यामध्ये नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली व इतरही आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला दुपारपर्यंत हलक्या प्रमाणात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. त्यासोबत हलक्या प्रमाणात पाऊस सुद्धा पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर या संपूर्ण परिसरात मोठा भयंकर ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. मात्र अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट या संपूर्ण आसपासच्या परिसरात भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस आज संपूर्ण दिवस झालेला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, उदगीर, परळी व इतरही संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र काही भागात ढगाळ वातावरण देखील असणार आहे. तर संध्याकाळी व रात्री दरम्यान नांदेड, बीड, लातूर, सिल्लोड, परळी, जालना या संपूर्ण आसपासच्या परिसरात जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. पुढे मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली या भागात आपल्याला दुपारपर्यंत हलक्या प्रमाणात तापमान पाहायला मिळेल. तसेच ढगाळ वातावरण देखील यातील काही भागात पाहायला मिळेल. तर काही भागात हलक्या स्वरूपाच्या सरी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. मात्र सोलापूर जिल्हा, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, अहिल्यानगर व तसेच संपूर्ण आसपासच्या परिसरात दुपारनंतर व रात्री दरम्यान मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर रात्री दरम्यान संपूर्ण मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. त्याचप्रमाणे कोकण किनारपट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच कोकणाच्या या परिसरात आपल्याला फार मोठा पाऊस पाहायला मिळत नाही. हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह पाहायला मिळेल. मात्र रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी या संपूर्ण आसपासच्या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. पुढे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ तसेच संपूर्ण खानदेशच्या परिसरात दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस भाग बदलत आपल्याला झालेला पाहायला मिळेल.
मात्र नंदुरबार जिल्ह्यामध्ये फार मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही, फक्त ढगाळ वातावरण असणार आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झालं तर आज रात्री व मध्यरात्री दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेशच्या भागात मोठा भयंकर ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस असणार आहे, असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. या पावसात विजांचे प्रमाण देखील जास्त राहू शकते, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.